वर्षानुवर्षे केर कचरा टाकून चांगल्या जागेची बनलेली कचराकुंडी त्या कचराकुंडीमुळे पसरलेली दुर्गंधी डुकरांचा वावर अस्वच्छता आणि त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊन कायम दवाखान्याची होणारी भरती या सर्व गोष्टीला कोपरगाव शहरातील टाकळेनाका भागातील नागरिक खास करून महिला वैतागल्या होत्या यावर उपाय म्हणून टाकळेनाका भागातील महिलांनी एकत्र येत वट पौर्णिमेचे औचित्य साधत सदर कचरा कुंडीच्या ठिकाणी वट वृक्षाचे रोपण करत झाडे लावा झाडे जगवा व वा पर्यावरण वाचवा हा संदेश दिलाच त्याचबरोबर त्यांनी स्वच्छतेचे महत्वही सांगितले आहे यावेळी त्यांनी वडाच्या झाडाची विधिवत पूजा आरती करून वृक्षारोपण केले आहे वृक्षारोपण केलेल्या जागेत यापूर्वी केर कचरा टाकून त्या जागेला कचरा कुंडीचे स्वरूप आले होते सदर कचऱ्यामुळे परिसर अस्वच्छ होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत होता मात्र यावर येथील महिलांनी उत्तम मार्ग शोधत तेथे ते वडाचे वृक्षारोपण करून कचरा कुंडीला हद्दपार करत स्वच्छताबरोबर झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत इतरांपुढे आदर्श ठेवला आहे इतर ठिकाणी जर अशा कचराकुंडी निर्माण होत असेल तेथे पूजनीय वड किंवा पिंपळाच्या वृक्षाचे रोपण करण्याचे आवाहन केले आहे माझं नाव कल्पना सुनील राजवंस टाक जुना टाके नाका इथं मी राहते आणि आम्ही हिवाळ्याचं झाड लावलेलं आहे आज तर काळाची गरजच आहे वृक्षारोपण करणं आणि पृथ्वीवर खूप तापमान वाढलेलं आहे तर प्रत्येकाने एक एक वृक्ष लावलाच पाहिजे आणि आम्ही हिवाळ्याचं झाड उद्या वड पौर्णिमा असल्यामुळे हिवाळ्याचं झाड लावलेलं ला आहे इथं खूप महिला अशा लांबून लांबून येऊन इथं कचरा टाकत होत्या घाण करत होत्या आणि आम आमच्या दोन तीन घरांना खूप त्रास व्हायचा मग त्याच्यामुळं आम्ही वडाचं झाड इथं लावलेलं आहे आज इथून पुढे कुणी कचरा नाही टाकला पाहिजे मी मनीषा बावीसकर बोलते हे वडाचं झाड लावण्याचं दोन कारणं आहेत की उद्या सण असल्यानिमित्ताने पण आणि वृक्ष हे एक झाडं लावण्याची फार काळाची गरज आहेत आणि हे वृक्षरोपण झाल्यामुळे पृथ्वीची पण प्रगती आणि मानवाची पण प्रगती होणार ह्याच निमित्ताने आम्ही हे झाडं रोपण केलेलं आहे इतरांनी पण हे झाडं लावण्याची फार फार गरज आहेत महिलांनी आमच्या युताच्या महिला बरोबर सगळ्या म्हणजे अशा सगळ्या धार्मिक प्रवृत्तीच्या आहेत आणि त्या देवाची सेवा फार काही या ठिकाणी देवीचं वगैरे व्रत करतात ते नवरात्र साजरा करतात आधी त्यानिमित्ताने आज या ठिकाणी वडाचं वड वटेश्वर भगवानचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे म्हणून असेच त्याच्या वृक्षारोपण यांच्यात असंच वाढत राहावं हे झाड आणि त्याप्रमाणे यांची भक्तीसुद्धा अशीच वाढत राहो प्रगती वाढत राहू यांच्याकडून परमार्थ घडव हेच मी परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो करतो आहे एक फूळ फार काळाची गरज आहे आम्ही वड्यात ऑक्सिजन कमी झाले तापमान वाढलेलं आहे खूप गरजेचं आहे आपल्याला वृक्षरोचन करणे कचऱ्या कचऱ्या इथं दोन वर्षापासून आम्ही फार त्रास भोगला आहे आम्ही लय ऐकला सांगितलं पण कोणी ऐकायला आमचं तयार नाही म्हणून आम्ही झाड आज इथं लावलेलं आहे नमस्कार मी करुणा शिंगारे आज टाके नाक्याच्या आमच्या महिलांनी वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम घेतला खरं तर फार काळाची गरज आहे आणि जर बघितलं तर आज पाऊस नाही आहे त्या पावसामुळे खरोखर आपलं नाही का शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं आहे बऱ्याच लोकांनी पेरण्या वगैरे केल्या आणि पाऊस नाही आहे परत दुबार पेरणीची परत त्यांच्यावर संकट आलेली आहेत तसं जर बघायला गेलं तर उद्या वटपौर्णिमा आहे आणि त्या हिशोबाने जर विचार केला तर सर्व महिलांनी उद्या वृक्षरोपण हा प्रत्येक घरात साजरा केला पाहिजे का तर आपल्याला खरोखर ही काळाची गरज आहे वृक्ष हे आपल्या खरोखर काळाची गरज आहे त्यामुळे सगळ्या महिलांनी उद्या एक निश्चय केला पाहिजे मनाशी की एक वृक्ष प्रत्येकाने आपल्या दारासमोर आपल्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा असेल त्या ठिकाणी लावलं पाहिजे आणि निसर्गाचं जे समतोल जे, जे बिघडलेलं आहे ते परत सावरायला हवं अशी आमच्या सगळ्या महिलांची इच्छा आहे खरोखर आणि प्रत्येक महिलांनी हे जोपाचावं अशी आमची इच्छा आहे आज टाके नाक्याच्या महिलांनी हा फार सुंदर उपक्रम साजरा केलेला आहे आम्ही सगळ्यांना आम्ही दा म्हणजे दा, दा दाखवून देतो आहे की सगळ्यांनीसुद्धा हा प्रकार फॉलो करावा आणि सगळ्यांनी वृक्षारोपण करावं आमच्या महिला मंडळाचं नाव खरं तर आदिशक्ती महिला मंडळ आहे आणि त्याच्या थ्रू हा उपक्रम आम्ही सादर केलेला आहे म्हणून प्रत्येक महिलाला विनंती असेल की उद्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्यांनी हा उपक्रम आपल्या घरात आपल्या शेजारी आपल्या आजूबाजूला सगळ्यांनी साजरा करावा आणि राबवावा हो नमस्कार दादाबाई बाप्पू शिंदे बोलते या ठिकाणी या दोन मुली मनापासून यांनी वृक्षरोपण केलेलं आहे आणि सगळ्या मिळून या सगळ्यांची त्यांना आवड होती म्हणून या ठिकाणी त्यांनी हे वृक्षरोपण केलेलं आहे यायलं हे झाड लावण्यात आलेलं आहे इथं यावेळी कल्पना राजभोज निर्मला ढोले मीराबाई धनाड माऊली सुगंधा गायकवाड हरिभक्त परायण जनार्दन गायकवाड करुणा शिंगारे कलाबाई सुमन साटोटे सरस्वती कानडे धनश्री पाठक पौर्णिमा अहिरे मनीषा बावीसकर शांता कोपटे संगीता विगे भाऊसाहेब कानडे तुषार धोंड विलास विगे मयूर धोंड आदी उपस्थित होते